गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि आज आम्ही एका नवीन ठिकाणी आलो आहोत, झिरीवरती. ही झिरी आहे जवाहरनगर या ठिकाणी आणि शिवरात्रीच्या दिवशी खूप मोठ्या भारी संख्येने या ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. अशाच आम्ही एका ठिकाणी आज घरचे संपूर्ण लोक या ठिकाणी स्वयंपाकाकरता आलो आहोत आणि याच ठिकाणी गेम्स वगैरे या ठिकाणी खेळणार आहोत आणि नवीन स्पॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर चला, खूप छान असा झिरीचा स्पॉट हा या ठिकाणी आणि संपूर्ण जागा ही वृक्षवेलींनी भरलेली आहे आणि या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने वनस्पतीसुद्धा या ठिकाणी, औषधीचे वनस्पतीसुद्धा या ठिकाणी आहेत. बेलवन ही औषधीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आणि हा संपूर्ण परिसर हा औषधी गुणांनी भरलेला आहे. ही संपूर्ण पहाडी ह्या औषधी गुणांनी या ठिकाणी भरलेली आहे आणि खूप छान असे सुंदर असे फुलं या ठिकाणी आहेत.
मग झिरीवर जाऊन फिरून येऊ.
बॅडमिंटन खेलेंगे.
थोड्या समोर जाताच आपल्याला या ठिकाणी हे खूप जुने वडाचे झाड आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही या वडाची फांदी बघा. आणि या ठिकाणी सुद्धा दुसरे मंडळी मुलं सुद्धा या ठिकाणी पार्टी करण्याकरता आलेले आहेत. आणि हा जो परिसर आहे हा खूप छान असा परिसर. या ठिकाणी दर शनिवारी रविवारी या ठिकाणी मोठ्या संख्येने पार्ट्यासुद्धा होतात. आणि हा जो वातावरण आहे एकदम बिलकुल मंत्रमुग्ध वातावरण या झिरी पहाडीवरती आहे.
आणि समोरच आपल्याला हा सुंदर असा गेट पाहायला मिळत आहे. सखारामजी ठवकर आणि बारूबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा गेट दिलेला आहे. आणि याच समोरून आपल्याला वरती देवस्थान आहे. खूप छान असा झरणा हा वरच्या साईडून पाडीवरतून हा पाणी येत राहतो आणि पूर्णपणे हा पिण्यायोग्य हा पाणी आहे. खूप सुंदर हा स्पॉट या झिरी ठिकाणी आहे. आणि माझ्या मागच्या साईडून हे ज्या पायऱ्या आहेत, याच पायऱ्यांनी आपल्याला वरती जायचं आहे. आणि याच वरती गेल्यानंतर आपल्याला इथं महादेवाच्या मंदिर सुद्धा पाहायला मिळते. आणि याच पहाडीच्या मागच्या साईडला ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर ही भारतातली नंबर 1 एक टॉपची ऑर्डनन्स फॅक्टरी आहे. या वरती मंदिराकडे जाण्याकरता ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि याच ठिकाणाहून आपल्याला समोर जायचे आहे. आणि हे छोटे छोटे मंदिर या ठिकाणी. वरच्या भागामध्ये आपल्याला हे छोटे छोटे मंदिर पाहायला मिळतात आणि समोरच थोडासा लागून या ठिकाणी हे कुंडसुद्धा आहेत. या ठिकाणी भाविक लोक आंघोळीला करता या ठिकाणी उतरत असतात. आणि याच शिडी दोन्ही साईडला ह्या बॅरिकेड लावलेले आहेत. आणि ही जे मागची जे आहे त्या मागच्या शिडीवरतून आपल्याला वरती जायचे आहे आणि त्या ठिकाणी मंदिर आहे. आणि छोटे छोटे मंदिर या ठिकाणी सुद्धा बनवण्यात आले आहेत.
ह्या पायऱ्याला ह्या पावसाळ्यामध्ये पूर्ण शेवाळ लागलेले आहेत आणि इथून बरोबर आपल्याला पाहून चालायचे आहे की हे शेवाळ हा फिसलन भाग असतो यामध्ये. याच पायऱ्यांनी आपल्याला वरच्या भागावर जायचं आहे आणि हा पूर्ण परिसर हा पहाडी लगत केलेला आहे आणि खूप छान असा डेस्टिनेशन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कनकताई शेरा हे सुद्धा वरतून आलेले आहेत आणि वंशी.
येत आहेत.
छोट्या छोट्या वनस्पतीसुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि ही औषधी गुण हे वनस्पती या ठिकाणी या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच पायवाटावरून आपल्याला या पहाडीवरती जायचं आहे आणि दोन्ही साईडला हे झाडांच्या मधातून आपल्याला समोर जायचं आहे. आणि खूप छान असा सुंदर नजारा या ठिकाणावरून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि समोरील हे छोटे छोटे गाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. संपूर्ण परिसर हा जंगलांनी पूर्णपणे घेरलेला आहे आणि याच पहाडीच्या मागच्या साईडला ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा ही आहे. पूर्ण चारी साईडून हा आपल्याला जंगल पाहायला मिळतो या ठिकाणी आणि याच ठिकाणी मागच्या वर्षी आपल्याला बिबट्यासुद्धा पाहायला मिळाला होता. अशक्य सुंदरी झिरी. हा जंगल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि या छोट्याशा भागातून आपल्याला समोर जायचं आहे.
खालच्या भागाकडे आपण जात आहोत आणि ह्या दोन्ही साईडला ह्या बॅरिकेड लावलेले आहेत, जेणेकरून कोणी या खाईमध्ये पडणार नाही. खूप छान असे मंडळी सुद्धा या ठिकाणी झिरी पाहण्याकरता आलेले आहेत. जागोजागी ही वनस्पती, औषधी वनस्पती आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविक लोक दर्शन घ्यायला जाताना आणि
पनीर घ्यायला गेले पिंकी घरी नाही होता संगात.
आम्ही जिंकलो ना.
ठीक आहे, ठीक आहे.
मारणारच पहिले चॉकलेटच खाते ते बजा.
मारू नको, मारू नको.
नको जाऊ, एवढ्यात राह. हा, थोडी जवळ जवळ राह ना, मारत ते लोक. लागली ना.